नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पंढरीनाथ महाराज की जय. मित्रांनो, मुख्य मंदिर आहे पंढरपूरला श्री विठू माऊलींचं आणि त्याच्या समोरच्याच बाजूला नामदेव पायरीच्या इथं देशपांडे बंधू पेढे, त्याचबरोबर अगरबत्ती खूप प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी अगरबत्ती आपण खरेदीला जाणारच आहोत. त्याचबरोबर इथं आल्यानंतर राहायचं कुठं हा मोठा प्रश्न असतो. त्यासाठी तुम्हाला मी छान एक जागा दाखवणार आहे. मंदिरापासून अगदी चालत जाण्याच्या अंतरावर हे ठिकाण आहे. पहिल्यांदा पेढे खरेदी करूया आणि त्या ठिकाणी सुद्धा जाऊया. तर हे त्यांचं जुनं दुकान आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पेढे तर मिळतातच, नवीन आउटलेट सुद्धा चालू झाले आहे, त्या ठिकाणी पण आपण भेट देणार आहोत. छान असं नवीन एक शोरूम ओपन झालेलं आहे, नवीन आउटलेट ओपन झालेलं आहे पंढरपूरमध्येच गांधी रोडवर नाथ चौकाच्या अलीकडंच हे तुम्हाला मस्त असं आउटलेट बघायला मिळेल. चला तर मग बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी सेटअप केलेला आहे, कोणकोणत्या अगरबत्ती मिळत आहेत आणि पेढे सुद्धा त्यांचे प्रसिद्ध आहेत, तर ते कोणत्या कोणत्या फ्लेवरचे आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. चला, नमस्कार.
नमस्कार. हे गांधी रोडवर आपण नाथ चौकाच्या अलीकडे एक नवीन शोरूम ओपन केलेले आहे. आपली जुनी शाखा जी नामदेव पायरीच्या समोर आहे, भविष्यात काही गोष्टीने पंढरपुरात कॉरिडॉर होणार आहे किंवा रोड वाइंडिंग होणार आहेत, तरीसुद्धा आपलं कुठंतरी एक स्थान असावं, लोकांना, वारकऱ्यांना, येणाऱ्या भाविकांना आपण सेवा देण्याचा प्रयत्न करावा या हेतूने आम्ही इथे गांधी रोडवर एक हे नवीन शोरूम ओपन केलेले आहे.
हातावर या उदबत्त्या वळल्या जातात आणि या ठिकाणी आता त्या वाळत ठेवल्या आहेत.
हा मशीनमध्ये गोळा टिंबला जातो.
बर,
कोळसा पावडर, चंदन पावडर सर्व हे मिक्स करून तयार केलेला असतो मसाला अगरबत्तीचा संपलं.
ओके,
हे मग हे नंतर हे बायांना गोळा तिंबून दिलेला जातो.
हे दाखवा गोळा, तो तयार झालेला दाखवा.
मग ही गोळा
हे काय, हा हे असा गोळा तयार होतोय, वळून घ्यायचा काय?
हां, असा तयार होतो गोळा. हां, हे वजन करून घेतात. त्याच्यानंतर हे मग असे काडी लावून असं उदबत्ती तयार होते.
आणि ते पावडर कसली लावलं ते चंदन पावडर.
पावडर चंदन पावडर असते हे. हां,
ओके, आणि हे कुठल्या फ्लेवरचे आता आहे ती दाखवा.
हे महाप्रसाद म्हणून आहे, चंदन फ्लेवर आहे, चंदन बेस.
चंदन फ्लेवर. ओके,
हां, असे दिवसाला यांच्या कोण 10-15 किलो पीठ होतं रोजचं.
किती होतात दिवसाला या अशा वळून? 10,000 होतात काय?
10,000 काडी होते.
ओके. चंदन पावडर.
चंदन पावडर आहे.
मिक्स करावं लागतं.
आता या ठिकाणी उदबत्ती पॅकिंगचं काम चालू आहे. वजन करून घेतलं जातं आणि त्यानंतर उदबत्ती भरली जाते, पॅकिंग होत आहे. हे पण मॅन्युअलीच केलं जाते. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं मशीन या ठिकाणी वापरलं जात नाही, जेणेकरून अनेकांना इथं रोजगार मिळालेला आहे. वेगवेगळ्या अगरबत्त्या अशा खोक्यांमध्ये पॅक केल्या जातात आणि ग्राहकांपर्यंत पोहोचवल्या जातात.
या पूर्णपणे नॅचरल आहेत, केमिकल फ्री आहेत. ही आपली सर्वात जास्त चालणारी महाप्रसाद नावाची अगरबत्ती आहे. मसाला आहे, 1 तास चालणार. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात जो सुगंध येतो तशा प्रकारचा सुगंध ही मन प्रफुल्लित करणारी अगरबत्ती आहे. 50 ग्रॅमचं याचं पॅकेट आहे, 200 रुपये MRP आहे, परंतु ती डिस्काउंटेड रेटमध्ये आपल्याकडे 120 रुपयाला उपलब्ध आहे. पुढे ही लक्ष्मीनारायण नावाची अगरबत्ती आहे, नॅचरल गुलाबाच्या अत्तरापासून तयार केलेली आहे. ही सुद्धा सेम 120 रुपयाला 50 ग्रॅम आहे. तसेच ही पंचगंगा नावाचं नवीन एक आमचं प्रॉडक्ट आहे, मसालाच हँड रोल्ड अगरबत्ती आहे, केमिकल फ्री आहे, सेम 120 रुपये 50 ग्रॅम रेट आहे याचा. ही विठाई नावाची आपली अगरबत्ती आहे, हँड रोल्ड मसाला अगरबत्ती, नॅचरल खस अत्तरापासून बनवलेली आहे. पांडुरंगाला जे अत्तर लावलं जातं खस, त्याच्यापासून ही बनवलेली आहे. सेम रेट 120 रुपये 50 ग्रॅम. ही संतपूजा नावाची अगरबत्ती आहे, मसाला हँड रोल्ड अगरबत्ती आहे, 120 रुपये 50 ग्रॅम याची पण किंमत. हा आपला चंदन धूप आहे, 70 रुपयाला 20 स्टिक आहेत, केमिकल फ्री आहे, नॅचरल चंदनाचा सुगंध यामधून येणार आपल्याला. तसेच हा गुलाब धूप आहे, हा पण नॅचरल गुलाब अत्तरापासून बनवलेला आहे, 60 रुपयाला 20 स्टिक येतात यामध्ये. तसेच आपल्याकडे शुद्ध भीमसेनी कापूर देखील उपलब्ध आहे, हा 400 रुपये पाव किलो या दरामध्ये उपलब्ध आहे. आपल्याकडे देवाच्या पूजेसाठी हे दोन प्रकारचे अष्टगंध आहेत, चंदन आणि केशर, दोन्हीही केमिकल फ्री आहेत. हे 60 रुपये 50 ग्रॅम याची किंमत आहे. हे सर्व प्रोडक्ट आपले महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच लोकांच्या मागणीनुसार आपण बाय कुरिअरसुद्धा लोकांना डोर डिलिव्हरी देतो. आपला पत्ता 2381 महाद्वार pandharpur. तसेच आपलं 2 नंबर ही ब्रांच आहे, ती 1450 गांधी रोड, नाथ चौक, माऊलींच्या मंदिराजवळ आहे. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9881562484. मोबाईल नंबरवर आपण व्हॉट्सॲपला मेसेज करून आपला ॲड्रेस जर दिला तर आपल्याला डोर डिलिव्हरी ऑल इंडियामध्ये आपल्याला मिळू शकेल. आपल्याकडे मसाला अगरबत्तीबरोबरच इतर पण अगरबत्त्यांची डिमांड आहे, त्यामुळे आपण विविध नामवंत कंपन्यांच्या अगरबत्त्या आपण इथं ठेवलेल्या आहेत, ज्या सेंटेड आहेत, मसाला आहेत, हँडरोल्ड आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीच्या अगरबत्त्या अगदी 30 रुपयापासून 150 ते 200 रुपयापर्यंत अगरबत्त्या या उपलब्ध आहेत. प्रीमियम रेंजमध्ये सुद्धा अगरबत्त्या उपलब्ध आहेत. तसेच देवाला पूजेला लागण्यासाठी हे अत्तर आपण ठेवलेले आहेत. याच्यामध्ये चंदन, गुलाब, खस वेगवेगळ्या प्रकारची, तसेच कॉलेज स्टुडंटला जी लागणारी आहेत ती सुद्धा अत्तर इथे उपलब्ध आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे, डिओड्रंट असे सुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडे. विठ्ठल मूर्त्या, गणपतीच्या मूर्त्या, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे धूप आपल्याकडे उपलब्ध आहेत. आमचे स्वतःचे आहेत, त्याबरोबर इतर नामवंत कंपन्यांचे सुद्धा धूप आपल्याकडे उपलब्ध आहेत. पुण्यातील ब्रँडेड मनोहर सुगंधी आणि कंपनी यांचे आपल्याकडे अष्टगंध उपलब्ध आहेत. तसेच ओले व कोरडे असे दोन्ही प्रकारचे अष्टगंध आपल्याकडे उपलब्ध आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांची स्पेशल देशपांडे बंधू यांची स्पेशल जी अगरबत्ती आहे, महाप्रसाद अगरबत्ती लावलेली आहे आणि बघू शकता त्याचा किती मस्त सुगंध येतोय. मीच तुम्हाला सांगू शकतोय आणि जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला ही खरेदी करावी लागेल आणि घ्यावी लागेल.
आता आपण पेढा कसा तयार होतोय त्याच्या स्टेप्स आपण सांगतोय. जो उत्तम पेढा तयार होतोय, जो आपल्या 150 वर्षीय परंपरा आहे. तर पहिल्यांदा खवा आम्ही बाजारात आणतो, तयार खवा. दूध घेत नाही, दूध आटवत नाही आहे. इथं आसपास खेडेगावात दुधाचं उत्पन्न जास्ती आहे, त्यामुळे तयार खवा येतो. तो तयार खवा आमचा नेहमीचा विकत घेतला जातोय. तो तयार खवा भाजून खवा आणि साखर हे भाजली जाते.
ओके,
आता हे भाजलेलं आहे, त्यात आता आम्ही कुठलाही फ्लेवर वापरत नाही आहे. तर हे बघा, नॅचरल हा वेलदोडा आहे. हा वेलदोडा, त्यात इलायची मध्ये आला, हा वेलदोड्याची पूड आहे.
वेलदोड्याची पूड आहे.
ही वेलदोड्याची पूड आम्ही एकत्र केली जाते यातच अशी. हां, त्यानंतर हा नॅचरल केशर आहे.
ओके, ओरिजिनल केशर.
हा ओरिजिनल केशर आहे. केशर यात मिक्स केला जातोय. केशर मिक्स करून मग हे थंड होण्याकरता म्हणून 2 तासांनी ह्या थंड झालं की मग याच्यावरती पेढा या मशीनमध्ये वळला जातोय.
बर.
ऑटोमॅटिक मशीनमध्ये पेढा तयार होतोय, पेढा तयार होतोय.
आणि इतर जे तुमचे फ्लेवर्स आहेत ते पण पल्पच
इतर पल्प वापरत नॅचरल, कुठलाही इसेन्शियलही वापरत नाही आहे, ऑइल किंवा फ्लेवर वापरत नाही आम्ही. हे साधारणतः हे 30 मिनटं आम्ही खवा, साखर हे सगळं भाजून घेतलेलं आहे. पेढ्याची प्रक्रिया तयार झालेली आहे. आता हे खाली काढून यानंतर 2 तासांनी हे ज्यावेळेस सुकल त्यावेळेस पेढा तयार होतो.
हे घट्ट पूर्ण झालेलं असते.
तर घट्ट पूर्ण झालेलं असं आहे. सुकल्यानंतर अजूनही वारणे पंख्याखाली ठेवून सुकलं की मग पेढा तयार होतो, याचा पेढा बांधला जातोय. हे साधारण 2 तास ठेवलेलं आहे. अजून काही काळाने एक अर्धा तासाने हे तयार होईल. त्यावेळेस या मशीनमध्ये आम्ही हे काढतोय पेढा.
ते चालू करा.
आता एक पेढा कटिंग मशीन आहे. ह्या पेढा कटिंग जारमध्ये हा तयार झालेला पेढा जो आहे, 2 तासांनी जो सुकलेला पेढा आहे तो यात भरून पेढा कटिंग केला जातोय आणि पेढा दिसला जाणार.
बटन बंद अजून अजून
इथं दिसेल काय?
हां, इथून येणार. हां, साधारणतः एक 5 मिनटं घोळला गेला या मशीनमध्ये फिरला ड्रममध्ये की पेढ्याला आकार गोल येतो आणि गोल आला की मग ते ट्रेमध्ये काढून पण मॅन्युअल करावं लागतं, थोडंसं गोल करावं लागतं हाताने, कारण एकदम पूर्ण गोल होत नाही आहे, त्यामुळे थोडं नंतर हाताने गोल करावं लागतं.
ओके. परत मग मॅन्युअली त्याला गोल करावं लागतंय का नाही? फायनल. हां हां हां. आता तयार झालेले पेढे आले रेडीमेड.
तयार रेडीमेड पेढा झाला. यात्रेच्या कालावधीमध्ये रोज साधारणपणे 300-400 किलो होतं आणि एरवीच्याला साधारण 50 ते 100 किलो रोज लागतो पेढा.
तर रोज कसं चालू असतं काम?
रोज रोज सकाळी 11 नंतर खवा येतोय, त्या 10 ते 11 नंतर काम चालू होतं.
किती वाजता चालू होतं सर? बर.
ते साधारण 5 वाजेपर्यंत भाजण्याचं आणि तयार करण्याचं काम होतं. तिथून मग ते लावून दुकानात आणलं जातं विक्री करता.
आपली स्पेशालिटी आहे ते हे केशर पेढा. हा 400 रुपये किलो आहे. शुद्ध म्हशीच्या खव्यापासून बनवलेला हा पेढा आहे. कमी साखरेचा पेढा आहे. प्युअर केशर इलायची वापरलेला हा पेढा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे इतर पण व्हरायटीचे पेढे आहेत. हा धारवाड पेढा आहे, 120 रुपये पाव किलो आहे. हा मलाई पेढा आहे, मलाई पूर्ण प्युअर केशर वगैरे वापरून तयार केलेला पेढा आहे. हा कंदी पेढा आहे, 120 रुपये पाव किलो आहे. हा पिस्ता पेढा आहे, 140 रुपये पाव किलो आहे. नॅचरल पिस्ता यूज करून हा तयार केलेला आहे. मलाई बर्फी आहे, गुलकंद बर्फी आहे, पिस्ता बर्फी आहे, अंजीर बर्फी आहे. विदाऊट इसेन्स या सर्व बर्फ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. शुद्ध तुपातील हे डिंक लाडू आहेत, याची किंमत 400 रुपये किलो अशी आहे.
यांचे पेढे मी पूर्वीपासून खात आलेलो आहे, खूपच मस्त आहेत, नक्की एकदा टेस्ट करून बघा. त्यानंतर मी लगेच गेलो रूमवर. बघा किती प्रशस्त आणि स्वच्छ छान रूम आहेत. या लक्झरियस रूम अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये AC, non AC, double bed, single bed, छोट्या आणि मोठ्या अशा प्रकारच्या रूम्स आहेत. नक्की दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्या आणि आपली रूम बुक करा.